नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला करायचा असेल श्रावण महिन्यात निरोगी गावरान कुकुटपालन, तर श्रावण महिन्यात गावरान कोंबड्यांना खाद्य म्हणून आपल्याला शंभर टक्के द्यावा लागणार आहे जास्तीत जास्त कोरडं खाद्य. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की जर आपल्याला करायचा असेल श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी निरोगी गावरान कुकुटपालन व आपल्या सर्व गावरान कोंबड्यांना तंदुरुस्त ठेवायचं असेल तर आपल्याला श्रावण महिन्यात आपल्या कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून जास्तीत जास्त कोरड्या खाद्याचाच या ठिकाणी वापर करावा लागणार आहे. पण आपल्याला श्रावण महिन्यामध्ये कोंबड्यांना या ठिकाणी कोरडं खाद्य का द्यायचं आहे, या मागचं कारण काय आहे? आणि जर आपण श्रावण महिन्यामध्ये कोंबड्यांना जास्तीत जास्त कोरडं खाद्य दिलं तर त्यामुळे आपल्या गावरान कोंबड्या कशा पद्धतीनं या ठिकाणी निरोगी राहणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार.
आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेला या घंटेला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला श्रावण महिन्यात करायचा असेल निरोगी गावरान कुकूटपालन आणि आपल्या कोंबड्यावर येणारा प्रत्येक रोग जर श्रावण महिन्यात रोखायचा असेल तर श्रावण महिन्यात आपल्या गावरान कोंबड्यांना खाद्य म्हणून शंभर टक्के द्या जास्तीत जास्त कोरडं खाद्य. मग श्रावण महिन्यात कोंबड्यांना कोरडं खाद्य का द्यायचं? श्रावण महिन्यात कोंबड्यांना कोरडं खाद्य किती द्यायचं? श्रावण महिन्यात कोंबड्यांना कोरडं खाद्य दिल्यानंतर आपल्या गावरान कोंबड्या ज्या आहेत त्या कशा पद्धतीनं निरोगी राहणार? या प्रत्येक प्रश्नाचं आता घेऊयात कुक्कुटपालक बांधवांनो सविस्तर उत्तर. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी मी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की Risingstar parbhani अंतर्गत मी उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करण्यासाठी ऑनलाईन ट्रेनिंग सुरू केली आहे. यामध्ये मी आणि आमची टीम तुम्हाला मार्गदर्शन करणार, ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सहकार्य केलं जाणार, ज्यामुळे या कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. कारण याच्यामध्ये उत्पादनाचा असणारा खर्च कमी केला जातो, ज्यासाठी खाद्य खर्च कमी करण्यासाठी काय करायला पाहिजे याबद्दल माहिती दिली जाते. सोबतच मित्रांनो, आपली कोंबडी आपली पिल्ल यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून कधी आणि कशा प्रकारे लसीकरण करायचं याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केलं जाते. त्याचबरोबर कधी जर त्या ठिकाणी कोंबडी आणि पिल्ल यांच्यावरती आजार आलाच तर तात्काळ कोणती उपाययोजना करायची याबद्दल सुद्धा मार्गदर्शन केलं जाते. सोबतच मित्रांनो, हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले तयार करणं, तयार केलेल्या पिल्लांना खाद्य देणं, तयार केलेल्या पिल्लांची ब्रूडिंग करून त्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संगोपित करणं यासाठी मार्गदर्शन केलं जाते. सोबतच मित्रांनो, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा मदत केली जाते.
याचा अर्थ काय मित्रांनो की आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण सहकार्य केलं जाते. मग उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण सहकार्य प्राप्त करण्यासाठी आजच आपण रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊ शकता. ज्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊन चांद्यापासून बांध्यापर्यंत आपल्या सर्वांना मार्गदर्शन मिळणार आणि ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हायचं असेल सामील, तर मित्रांनो आजच करू शकतात आपण रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशन करण्यासाठी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करायचा आहे आणि चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल केला की मित्रांनो तात्काळ लखन सर तिथं फोन उचलतील. लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचंय. मग लखन सर काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. मग एवढी माहिती लखन सरांपर्यंत आपण पोहोचवली की लखन सर तुम्हाला व्हॉट्सअपला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे मित्रांनो. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल व त्यानंतर तुम्हाला जे उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळणार आहे त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायात मिळवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग जर तुम्हालाही या ठिकाणी गावरान कुकूटपालन करायचं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा तर आजच तुम्ही रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. तर मित्रांनो आता मुख्य विषयाकडे वळूयात. आपला प्रश्न काय होता की श्रावण महिन्यामध्ये कोंबड्यांना कोरडं खाद्य का द्यायचं? जर आपल्याला श्रावण महिन्यात आपल्या कोंबड्यांवरती आजार येण्यापासून रोखायचं असतील, जर श्रावण महिन्यात आपल्याला तंदुरुस्त कोंबड्या ठेवायच्या असतील, जर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला निरोगी कुकूटपालन करायचं असेल तर खाद्य म्हणून या ठिकाणी आपल्याला कोंबड्यांना कोरडा आहारच द्यावं लागणार. यामागचं कारण या ठिकाणी समजावून सांगतो, लक्षात घ्या मित्रांनो. गावरान कुक्कुटपालनाचा ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस प्रत्येक गोष्टीचा विचार करावा लागतो, कारण गावरान कोंबडी शीत रक्तपेशी असणारी पक्षी आहे की जिला बाहेरच्या वातावरणाचा खूप फरक पडतो. जर बाहेरच्या वातावरणामध्ये तापमान घटलं, जे की श्रावण महिन्यात शंभर टक्के घटते, कारण या ठिकाणी रिमझिम पाऊस संततधार असते आणि यामुळे मित्रांनो तीस पैकी वीस दिवस तर ढगाळ वातावरण व पाऊस आपल्याला दिसून येतो. मग अशा वातावरणामध्ये होते काय मित्रांनो की बाहेरचं तापमान कमी झालं की कोंबडीच्या शरीरातलं तापमान कमी होते आणि अशा परिस्थितीमध्ये कोंबडीच्या शरीरातील तापमान खूप कमी झालं आणि त्यासोबत जर ओला आहार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कोंबडीला गेला तर यामुळं कोंबडीच्या शरीरामधील उष्णता संपुष्टात येते व त्यामुळं कोंबडीवर आजाराचा थैमान या ठिकाणी येऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो कोंबडीला आजारापासून मुक्त करायचा असेल तर कोंबडीच्या शरीरातील उष्णता ही श्रावण महिन्यात वाढवावी लागेल. ही उष्णता वाढवण्यासाठी मित्रांनो आपल्याला जास्त करून कोरड्या आहाराचा वापर करावा लागेल. याच्यामध्ये गहू, ज्वारी, तांदूळ, मका, बाजरी यांचाही वापर करू शकतात किंवा कोणाकडे स्टार्टर आणि त्यासोबत फिनिशर असेल तर याचाही आपण वापर करू शकता.
म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा विचार करत असताना खाद्य म्हणून ज्यावेळेस आपण या ठिकाणी कोरडा आहार देत असतो तर कोरड्या आहाराचा या ठिकाणी उपयोग घेत असताना एकच गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की आपल्याला कोरडा आहार जो द्यायचा आहे तो खूप महाग पण पडला नाही पाहिजे. याला एक चांगला पर्याय व ऑप्शन म्हणून आपण जर विचार केला तर मित्रांनो, गिरणी खालचं पीठ जे वेस्टेज असते ते की आपल्याला पाच सात रुपये किलो मिळून जातोय, हे सुद्धा आणून त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. फक्त माझा मुद्दा समजून घ्या, ओलं खाद्य कमी करा आणि कोरडं खाद्य वाढवा. यामुळं कोंबडीच्या शरीरात उष्णता वाढेल, कोंबडीच्या शरीरातलं तापमान वाढेल, ज्यामुळं आजाराला जी बळी पडण्याची शक्यता आहे कोंबडी पडणार नाही. आराज आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता कोंबडीची वाढेल आणि आजाराविरुद्ध कोंबडीची लढण्याची क्षमता वाढवायची असेल तर मित्रांनो या ठिकाणी कोंबडीला श्रावण महिन्यामध्ये अपोजिट फीड मेथडचा वापर करून कोरडं खाद्य द्यावं लागणार आहे. मग कोंबडीला जर कोरडं खाद्य देण्याचा आपण या ठिकाणी विचार करत असाल तर कोंबडीला कोरडं खाद्य आपण जे देत आहोत हे कोरडं खाद्य कोणतं तर गहू, ज्वारी, तांदूळ, मका, बाजरी यासोबत फिनिशर वगैरे तुम्ही वापरू शकता. मग कुक्कुटपालनामध्ये खरं सांगा मला या छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो, म्हणून श्रावण महिन्यामध्ये आपल्या कोंबड्यांना जास्तीत जास्त तुम्ही कोरडं खाद्य द्या, ज्यामुळे आपल्या गावरान कोंबड्या तंदुरुस्त राहतील. आणि त्यासोबत व्हायमेरॉल आणि ओस्ट्राविट या मेन दोन डोसेससह ब्रोटॉनचा वापर करा, ज्यामुळे कोंबड्यांवरती अडचणी येणार नाही. तर मित्रांनो, या प्रकारची जी माहिती असते बारीक सारीक ती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो आणि या माहितीचा उपयोग करून माझे गावरान कुक्कुटपालक बांधव आज रायझिंग स्टार परभणीच्या अंतर्गत मिळणाऱ्या या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहे. जर आपल्यालाही गावरान कुकूटपालन करायचं आहे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर मित्रांनो आपण देखील काय करू शकतात, गावरान कुक्कुटपालनामध्ये शंभर टक्के मित्रांनो या ठिकाणी मार्गदर्शन प्राप्त करून समोर जाऊ शकतात. जर खरंच तुम्हाला गावरान कुकूटपालन करायचं आहे आणि लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन आपणही कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला रायझिंग स्टार परभणीचं असणारे मुख्य जे आपले अधिकारी आहेत लखन सर यांना कॉल करावा लागेल. लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केला, सांगा त्यांना आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला काय म्हणतील, तुम्ही एक काम करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर त्या ठिकाणी पूर्ण माहिती म्हणजे कोणती नाव, पत्ता, सहा अंकाचा पिनकोड आणि आधार कार्डचा फो मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती पाठवल्यानंतर काय होईल मित्रांनो की त्या ठिकाणी लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर पाठवतील, जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero. आणि हा नंबर तुम्हाला एकदा मिळाला तर लक्षात घ्या मित्रांनो, काय अडचण व टेन्शन इथं अजिबात नाही, कारण याच्यावर पाचशे रुपये पाठवायचे, पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवले की तुमचं तात्काळ या ठिकाणी मित्रांनो रजिस्ट्रेशन होऊन जाईल. आणि ज्यामुळं काय होईल मित्रांनो की तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत कुक्कुटपालनातील बारीक सारीक सर्व माहिती मिळणार, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही.
त्याचबरोबर मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही काय केले मित्रांनो, Risingstar parbhani अंतर्गत छत्तीस जिल्ह्याचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहे. आपल्यालाही जर आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर एकच काम करा मित्रांनो, तात्काळ तुम्ही काय करा, या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता आणि सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठव. एवढी माहिती पाठवली की तात्काळ तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेतलं जाईल, ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मार्केटिंगसाठी व इतर गोष्टीसाठी सहकार्य मिळत राहील. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्याच्यामध्ये बघितलं की श्रावण महिन्यामध्ये आपण गावरान कुकुटपालन करत असताना या ठिकाणी आपल्या कोंबड्यांना खाद्य म्हणून शंभर टक्के कोरडं खाद्य द्यायचं आहे. तर याबद्दल आपलं काय मत आहे, आपण कशा पद्धतीने श्रावण महिन्यात खाद्य देत आहात किंवा देणार आहात, मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.